Shriram जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 12 जानेवारी. आजचे बोधवचन. सकाळी उठताना, रात्री निजताना, जेवायच्या आधी नाम घ्यायचेच आणि भगवंताची आठवण करायचीच असा नियम करावा. तो आयुष्यात फार उपयोगी पडेल. श्रीराम. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी अशी संत तुकारामांची स्थिती होती. पडिले वळण इंद्रिया सकळ असं इंद्रियांना वळण लावल्याने पांडुरंगाशिवाय निराळा भाव राहिलाच नाही. इंद्रियांना हे वळण लावण्यासाठी तुकोबा इंद्रियांना समजावतात. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, तुम्ही आयकारे कान माझ्या विठोबाचे गुण. तुम्ही घ्या रे डोळे सुख पहा विठोबाचे मुख, मना तेथे धाव घेई राहे विठोबाचे पायी. इंद्रियांचा स्वामी मन आहे. ते मनच विठ्ठलाचे पायी राहिल्यावर इंद्रियांची धाव विषयांकडे जाणारच नाही. मग ध्यानी मनी स्वप्नी पांडुरंगच राहील. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी असं माऊली सांगते. उभा क्षण म्हणजे उभं आयुष्य देवापायी वहा म्हणजे चारही मुक्ती साधतील. इंद्रियांना जशी सवय लावावी तशी लागते. काही विद्यार्थ्यांना ठराविक पेनने उत्तरपत्रिका चांगली लिहिता येते. ठराविक रंगाचे कपडे घातले की मुलाखतीत यश मिळते. व्यवहारात अशा कितीतरी नगण्य गोष्टीच्या सवयी लागतात. चांगल्या लेखकांना, वक्त्यांना, शास्त्रज्ञांना अशा काही सवयी असतात. पंडित मोरोपंतांना पावसाळ्यात लेखन नीट जमत नसे. साहित्य सम्राट न. चि. केळकरांना शेंगाचे दाणे टेबलावर हवे असत. ते खात खात त्यांची प्रतिभा जागी होत असे. न. वि. तथा काका गाडगीळ फरडे वक्ते होते. हातात की चेन घेऊन बोटाभोवती उलटसुलट फिरवत ते भाषणात रंगून जात असत. सामान्य काय किंवा असामान्य काय, सगळे सवयीचे गुलाम असतात. म्हणून ईश्वराच्या अनुसंधानासाठी इंद्रियांना काही सवयी लावायला हव्यात. जागृती, स्वप्न, सुषुप्ती कोणत्याही अवस्थेत ईश्वराशी तदाकार वृत्ती व्हायला किती अवधी लागेल सांगता येत नाही. पण चांगल्या सवयीची हळूहळू सुरुवात तर व्हायला हवी. रोज आपण प्रापंचिक अशा निरनिराळ्या गोष्टी करत असतो. त्यात न चुकता झोपणे, जागे होणे आणि भोजन करणे या तीन गोष्टी आपण करतो. या तीन गोष्टींच्या आधी भगवंताची आठवण करायचीच असा सोपा नियम केला तर तो आयुष्यात फार उपयोगी पडेल. तो प्रभूशी कायमचं नातंही जोडेल. एक उद्योगपती होता. रात्रंदिवस तो उद्योगात व्यग्र असे. देवपूजेलाही सवड नसे. एका साधूने त्याला सांगितले, स्नान करताना तुम्हाला वेळ मिळेल, त्यावेळी विष्णू सहस्त्रनाम म्हणत जा. उद्योगपतीला ती सवयच लागली. एकदा काही कारणाने त्याची शुद्ध हरपली. व्यवहारातील बऱ्याच गोष्टी त्याला मुलांना सांगायच्या होत्या. काही केल्या तो शुद्धीवर येईना. तेवढ्यात तो साधू आला. त्याने त्याच्या डोक्यावर पाणी ओतले. तो उद्योगपती विष्णू सहस्त्रनाम म्हणत शुद्धीवर आला. यातला अतिशयोक्तीचा भाग सोडला तरी इंद्रियांना हवे तसे वळण लावता येते. हाच अभ्यास आणि हेच अनुसंधान. म्हणून सकाळी उठताना, रात्री झोपताना, जेवायच्या आधी नाम घ्यायचेच आणि भगवंताची आठवण करायचीच असा नियम करावा. तो आयुष्यात फार उपयोगी पडेल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.